नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुलींना गव्हर्नमेंट स्कीम आहे, मुलींना सरकार देणार 50,000 रुपये, अर्ज सुरू, फॉर्म भरताच पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुलींना सरकार कशा पद्धतीने 50,000 रुपये देत आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, मुलींना सरकार देणार 50,000 रुपये, अर्ज सुरू, फॉर्म भरताच पैसे. बघा, गव्हर्नमेंट स्कीम, सरकारने मुलींसाठी एक नवीन योजना जारी केली आहे, ज्या अंतर्गत सरकार मुलींना आर्थिक मदत म्हणून 50,000 रुपयांची रक्कम देईल. 15 मे पर्यंत अर्ज भरले जातील. बघा, कोणत्या तारखेपर्यंत या ठिकाणी अर्ज भरले जाणार आहेत. एकूणच मुलींसाठी ही नवीन योजना जारी केलेला आहे सरकारने. या अंतर्गतच 50,000 रुपयाची रक्कम या ठिकाणी देणार आहे आणि तेही 15 मे पर्यंत अर्ज भरले जाणार आहे. सरकारकडून वेळोवेळी अनेक योजना सुरू केल्या जातात. त्या अंतर्गत मुलींच्या आर्थिक विकासासाठी आणि त्यांना बळकट करण्यासाठी सरकारकडून एक नवीन योजना लागू करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत सरकार त्यांना 50,000ची आर्थिक मदत करणार आहे. सध्या राज्यातील सुमारे 1.5 कोटी मुली या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेचे अर्ज 15 मे पर्यंत भरले जाणार आहेत. बघा पुढे, या योजनेअंतर्गत सुरुवातीला 1 ते 2 वर्ष वयाच्या ड्रेससाठी 600, नंतर 3 ते 5 वर्ष वयाच्या 700, 6 ते 8 वर्ष वयोगटातील 1000 आणि 1000 देण्यात येतात. 9 वर्षाचे वय 1000 दिले आहे, तर 1 ते 12 वर्ष वयापर्यंत 1500 दिले जातात. यानंतर मुली जेव्हा पदवीधर होतात तेव्हा सरकार त्यांना एक रकमी 50,000 रुपये देते. या योजनेला कन्या उत्थान योजना असे नाव देण्यात आले आहे. बघा, एकूणच ही जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे कन्या उत्थान योजना. या योजनेच्या माध्यमातून मुली जेव्हा पदव्युत्तर शिक्षण घेतात, पदवीधर होतात, तेव्हा त्यांना 50,000 रुपये दिला जातो आणि या योजनेचं नाव आहे कन्या उत्थान योजना. पहा पुढे, योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलगी राज्याची स्थानिक रहिवासी असावी. यासोबतच गरीब कुटुंबातील लोकही यासाठी अर्ज करू शकतात. कुटुंबातील 2 मुलींना त्यांचा लाभ मिळू शकतो. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींना काय काय कागदपत्र आवश्यक आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीचे आधार कार्ड, मुलीच्या पालकाचे आधार कार्ड, मुलीचे बँक पासबुक, याशिवाय 10वी व 12वीच्या पदवीचे गुणपत्रिका, मुलीच्या व तिच्या पालकाचा मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकार छायाचित्र म्हणजे फोटो आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत पदवीचे शिक्षण घेत असलेल्या मुलींना रक्कम 50,000ची एकरकमी रक्कम दिली जाते.
ही रक्कम त्यांना जन्मापासूनच दिली जाते, जी सरकारकडून सातत्याने मिळत असते. त्यांना 300 कोटी रुपयाचे बजेट देण्यात आले आहे. बघा, एकूण किती कोटीचं बजेट त्यांना देण्यात आलेलं आहे? 300 कोटी रुपयांचं बजेट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बालविवाहाची प्रथा ही बंद व्हावी यासाठी ते करण्यात आलेलं आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा किंवा धर्म जातीचे बंधन नाही, ती प्रत्येकांसाठी तितकीच प्रभावी आहे. बघा, अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एका छोट्या प्रक्रियेचे अनुसरण करावे लागेल. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल, ज्याची थेट लिंक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक आणि मिळालेल्या गुणांची संख्या टाकावी लागेल आणि कॅप्चा कोड टाकावा लागेल आणि सबमिट बटनावर क्लिक करावे लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकूणच अशा पद्धतीने अर्जाची प्रक्रिया काय आहे व एकूणच ही जी योजना आहे ती योजना काय आहे, त्या योजनेचं नाव आहे बघा. एकूणच या ठिकाणी तुम्ही मगाशी पाहिल्याप्रमाणे कन्या उत्थान योजना देखील तुम्ही सर्च करू शकता. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता. एक रकमी 50,000 रुपये दिला जातोय. एकूणच अशा पद्धतीने गव्हर्नमेंट स्कीम मुलींना सरकार देणार 50,000 रुपये, अर्ज सुरू आणि फॉर्म भरताच पैसे मिळायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.